नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पोलीस प्रशासन व पालकांच्या दुर्लक्षामुळे जत शहरातील अल्पवयीन मुले मुली गांजाच्या आहारी. शहरातील पारधी तांड्याजवळील माने पाटील विहीर, श्री यल्लम्मा देवी मंदिर परिसर, श्री अंबाबाई वन पर्यटन क्षेत्र, पानमळा आदी ठिकाणी होतो नशेचा बाजार. जत शहरातील अल्पवयीन मुले मुली अलीकडे गांजा सेवनाच्या आहारी गेली असून याकडे त्यांच्या पालकांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तसेच कायद्याचे रक्षकही या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहेत. शाळा व हायस्कूलमधील हे अल्पवयीन विद्यार्थी विद्यार्थिनी आई वडिलांना शाळेला जातो म्हणून जत शहराजवळ असलेल्या श्री यल्लम्मा देवी पालखी मार्गावर पारधी तांड्याजवळ असलेल्या माने पाटील यांच्या विहिरीजवळ, त्याचप्रमाणे श्री यल्लम्मा देवी मंदिर परिसर तसेच श्री अंबाबाई वन पर्यटन क्षेत्रात, याचबरोबर मार्केट यार्ड व फलोद्यान कार्यालय परिसरात गोळा होऊन गांजाचं सेवन करताना दिसून येत आहेत. गांजाचं सेवन केल्यानंतर या शाळकरी मुलांना कशाचेच भान राहत नाही. त्याचप्रमाणे त्यांना नशेची सवय लागल्याने व ही नशा करण्यासाठी लागणारा गांजा मिळवण्यासाठी हे शाळकरी व हायस्कूलमध्ये शिकणारे विद्यार्थी चोऱ्या मारामाऱ्याबरोबरच गुंडगिरीही करू लागले. जतमध्ये मोठ्या प्रमाणात नशेची पदार्थांची देवाणघेवाण सुरू असून यामध्ये मोठे रॅकेट असण्याची शक्यता आहे. तसेच शहरातील ठराविक पानपट्टींमध्येही अल्पवयीन विद्यार्थी हे नशा करताना दिसत आहेत. शहरातील ठराविक पानपट्ट्यांमध्ये पानाला गांजाचे पाणी मारून पानाची विक्री होत असल्याने या पानपट्टीच्या दुकानासमोर शाळा सुरू होण्या अगोदर व शाळा सुटल्यानंतर अल्पवयीन शाळकरी मुलांची मोठी गर्दी दिसून येते. शाळेला जाणाऱ्या अल्पवयीन मुलांमध्ये स्टिंगसारखे घातक पेय पिण्याची ही स्पर्धा दिसून येत असून एक विद्यार्थी एकावेळी दोन दोन स्टिंग पिताना दिसतो. देशाचे उज्ज्वल भविष्य म्हणून आपण ज्या तरुणांकडे पाहतो तेच तरुण व अल्पवयीन मुले व मुली हे गांजासारखे मादक नसलेले पदार्थांचे सेवन करू लागल्याने तरुण पिढीचं भविष्य अंधकारमय होताना दिसत आहे. यासाठी सर्वच पालकांनी आपल्या पाल्यांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. तो शाळेत जातो का, त्याचे मित्र कोण आहेत याची संपूर्ण माहिती घेतली पाहिजे. पालकांनी वेळीच आपल्या पाल्याकडे लक्ष दिलं तरच त्याचे येणारे भविष्य हे उज्ज्वल होणार आहे, अन्यथा त्याचे भविष्य अंधकारमय व्हायला वेळ लागणार नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.